मॅडम, आज जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुःख देणारी घटना आहे. काय सांगाल आपण?
सांगायला निशब्द झालेली आहे मी. अख्ख्या मावळाचा कणा हरपलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं ते हे स्वप्नच वाटतं अजूनही की असं काही झालेलं नाही. अख्खा महाराष्ट्र पोरखं झालेलं आहे. अजितदादा हे असं एक नेतृत्व आहे की असं होऊ शकत नाही. असं त्यांचं जे नेतृत्व आजपर्यंत त्यांनी जे गाजवलं नाही हो, काही बोलताच येत नाही, शब्दच नाही राहिले आमच्याकडं. अख्खा मावळ पोरखं केलं.
सकाळी किती वाजता घटना कळली आपण? पहिली प्रतिक्रिया काय होती आपली?
9:30 वाजता हे आम्हाला कळलं. आम्ही शॉक झालो की असं होऊ शकत नाही, असं कसं झालं. मी डायरेक्ट आमदारांच्या घरी गेले, तिथं मला सगळ्यांनी सावरलं. म्हणले ताई धीर धरा. अण्णा त्यावेळेला निघून गेलेले होते. सगळे म्हणले की ताई धीर धरा. आणि आम्हाला अजूनही विश्वास वाटत नाही की असं काही झालेलं आहे. पण अख्खा महाराष्ट्र पोरखं करून दादा गेले. दादांनी असं जाणं खूप चुकीचं आहे. आम्हाला अजूनही असं वाटतं की मीडियातर्फे असं कळेल की नाही आज दादा आहेत वगैरे असं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आमच्या अख्ख्या मावळाला पोरखं केलं दादा. नाही सांगू शकत शब्द.
आपली कधी भेट झाली दादांशी? आणि
हो, दादांची भेट झाली होती एकदा रक्षाबंधनानिमित्त. अण्णांनी प्रोग्राम ठेवला होता, तर मी स्वतः अण्णांना ओवाळलं होतं, दादांना ओवाळलं होतं, राखी बांधली होती, माझ्या डोक्यावर हात ठेवला होता, ओळख करून दिली होती अण्णांनी दादांची. नाही हो, शब्द नाही आहेत सांगायला. खरंच एक खूप खूप मोठं नेतृत्व हरपलं. आमच्या डोक्यावरची सावली गेली आणि आमचा अख्खा मावळ पोरखं करून गेले. असं नाही करायला पाहिजे होतं दादांनी. दादांनी आम्हाला खूप पोरखं करून गेले. अख्खा महाराष्ट्र उघड्यावर पडला. आमचे खूप लाडके आणि लाडके मंत्री होते. मंत्री नाही, आमचा सक्का भाऊ, भावापेक्षाही जीव लावणारे आणि अख्ख्या लाडक्या बहिणींचा भाऊ हरपला, ह्याचं खूप खूप दुःख आहे. आणि दादांना निशब्द श्रद्धांजली वाहते. धन्यवाद.